बीड जिल्ह्यामध्ये 6 नगरपालिकासाठी निवडणूक होत आहे आणि याच निवडणुकीमध्ये आज अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. ज्या काही उमेदवारांनी या निवडणुकीमध्ये आपले अर्ज भरले आहेत त्यांना आज 3 वाजेपर्यंत आपले अर्ज मागे घेता येणार आहेत. मी सध्या बीडच्या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आणि तुम्ही पाहू शकता या बाजूला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं एक दालन आहे. या दालनामध्ये जाऊन ज्या काही उमेदवारांनी आपले अर्ज भरलेले आहेत त्यांना या ठिकाणी एक अर्ज करून आपला अर्ज मागे घेता येणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये 6 नगरपरिषदांची ही निवडणूक होत आहे. तर बीडमध्ये जर आपण पाहिलं तर 52 नगरसेवक पदासाठी आणि 1 नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक होते. यामध्ये तब्बल 47 अर्ज हे नगराध्यक्ष पदासाठी दाखल करण्यात आलेले आहेत, तर 774 अर्ज हे नगरसेवक पदासाठी दाखल करण्यात आलेले आहेत आणि हेच अर्ज आज 3 वाजेपर्यंत मागे घेण्याची वेळ आहे आणि ज्या काही उमेदवारांना अर्ज भरलेला आहे त्यांना मागे घ्यायचा आहे ते 3 वाजेपर्यंत या नगरपालिका कार्यालयामध्ये येऊन आपला अर्ज मागे घेऊ शकतात. अशीच परिस्थिती बीड असेल, गेवराई असेल, परळी असेल, माजलगाव असेल, धारूर असेल या ठिकाणी नगरपालिका कार्यालयामध्ये जाऊन या उमेदवारांना आपले अर्ज मागे घेता येणार आहेत. आपण जर पाहिलं तर सुरुवातीला नगरपालिका निवडणुकीमध्ये महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल हे पक्ष एकत्र येऊन लढतील असं चित्र पाहायला मिळालं होतं. मात्र सर्वच पक्षांनी आता एकला चलोचा नारा दिला आहे. अनेक पक्ष हे स्वबळावर लढत आहेत आणि नेमकं 2 तारखेला या सगळ्या निवडणूक प्रक्रियेसाठी मतदान होणार आहे आणि ज्या काही उमेदवारांनी अर्ज भरले आहेत नगरसेवक पदासाठी असेल, नगराध्यक्ष पदासाठी असेल, हे अर्ज मागे घेण्याची आज अंतिम तारीख आहे आणि 3 वाजेपर्यंत या उमेदवारांना आपले अर्ज मागे घेता येणार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं आज संध्याकाळपासूनच प्रचाराला सुरुवात होईल. सगळेच पक्ष आपली प्रचार यंत्रणा कामाला लावतील आणि आज फायनल कोण नगराध्यक्ष पदासाठी असेल आणि कोण नगरसेवक आपल्या वार्डामध्ये असेल हे सर्व जनतेला कळणार आहे. कारण मुकुंद स्वामी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.